निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये जेवढे महाविकास आघाडीच्या मध्ये कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांनी आज एक सत्याचा मोर्चाच्या नावाखाली आज मोर्चा काढलेला आहे आणि ह्या मोर्चामध्ये हजारो आणि शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. नेमके ह्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत आम्ही जाणून घेतली आणि ह्या नवराष्ट्रातर्फे आपण यांची ग्राउंड रिपोर्ट जाणून घेतली की नक्की आंदोलनामध्ये सहभागाचा त्यांचा हेतू तरी काय, त्यांची भावना तरी काय.
बघा, जे निर्लज्ज सरकार आहे, मतदानाच्या माध्यमातून लोकांची कशी विटंबना करतात हे तुम्ही बघत असाल. पुरावा देऊन सुद्धा त्यांच्यावर कुठला फरक पडा, एवढी चमडी जाडी झालेली आहे. तर मला या मोर्चाच्या माध्यमातून न भूतो बघत असाल तुम्ही, न भूतो ना भविष्य असा हा मोर्चा आहे. त्यामुळे मला वाटतं आता सरकारला जाग येईल आणि मतदारांना खरं प्रकारे न्याय आता मिळेल. मतदारांच्या नावाने जे फसवणूक होते, एक एक ॲड्रेसवर 50-50, 500-500, 200-200 मतदार नोंदणी होतात. हे भाजपचे सरकार, भाजपचे कार्यालयामधून या गोष्टी होत आहेत. त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सन्माननीय राजसाहेब, उद्धव साहेब आणि सर्व मित्र पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलाय. न भूतो न भविष्य हा मोर्चा होतोय.
दादा, दादा एक छोटी दादा, काय सांगाल या मोर्चामध्ये आज शिवसेना पदाधिकारी, मनसे पण आज एकत्रपणे आले, काय सांगाल आपण?
मला वाटतं संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वोट चोरी या देशामध्ये सुद्धा झाले, महाराष्ट्रात झाले आणि भ्रष्ट मार्गाने सत्तेत बसलेले आहेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये वोट चोरीचे प्रकरणं उघडकीस येत आहेत. लोकसभा असेल, विधानसभा असेल, या संबंध वोट चोरीच्या प्रकरणामुळे सत्तेत जाऊन बसलेले आहेत भ्रष्ट मार्गाने. आणि त्यासाठी आज इलेक्शन कमिशनला वारंवार तक्रार करून सुद्धा त्या लोकांनी यातलं एकही नाव कमी केलं नाही, म्हणून आज लोक रस्त्यावर उतरून या ठिकाणी एकत्र येतात.
तुम्ही जाब विचारता निवडणूक आयोगाला, पण भाजप याला उत्तर देता, त्याला काय सांगाल?
ते भाजप म्हणजे आता ते चुनाव आयोग आहे, चुनाव आयोग, आणि हे त्यांचे वक्ते प्रवक्ते आहेत मला वाटतं, आणि ते प्रवक्ते उत्तर देतात, चुनाव आयोगाने उत्तर दिलं पाहिजे.
ॲक्च्युली कसं आहे ना, आता मी कालच बातम्यांमध्ये बघितलं होतं की भाजपचा अमित साटम आज ह्या मोर्चाच्या विरोधात आंदोलन करतोय. मला कळत नाही कशासाठी आणि का. आम्ही प्रश्न कुणाला विचारलेला आहे? जे इलेक्शन आयोगाने जे बट्ट्याबोळ केलेला आहे लोकशाहीचा, जे आता वेळ आलेली आहे आपल्याला, मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा आहे की संविधान वाचवा आणि ही मतचोरी जी झालेली आहे आणि हा मोर्चा जो आहे ना, हा न भूतो न भविष्यती, कारण हा फक्त एका पक्षाचा मोर्चा नाही, सगळा marathi माणूस सुद्धा ह्याच्यामध्ये, सर्वसामान्य माणूस सुद्धा दिसतोय. खऱ्या मतदारांचा हा मोर्चा आहे, खोट्या मतदारांचा नाही. त्याच्यामुळे हे सत्ताधारी पक्षाला खूप जड जाणार आहे.
नक्कीच लोकशाही वाचवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पडतो ते तरुण वर्ग. आत्ता जे कुठले नेते आहेत त्यांच्यापेक्षा तरुण वर्गाकडे जी ताकद आहे, ती एकजुटीची ताकद आहे, ती इथं आम्हाला दाखवायची आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे राजसाहेबांनी आम्हाला इथे एल्गार केलेला आहे की ते एकजुटीने दाखवा आणि त्या निवडणूक आयोगाला दाखवा की तुम्ही जी वोट चोरी करून ही जनतेच्या वोट चोरी करून तुम्ही जी सत्तेत आलेला सत्तेचा माज दाखवतात, तो सत्तेचा माज तोडण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तो सत्तेचा माज हा लवकर तुटेलच, कारण हा जो पूर्ण एल्गार मेळावा ह्याच्यामध्ये सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत आणि तो त्यांना निवडणूक आयोगाला दिसूनच येईल.
नक्की येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये मनसे भरघोस मत घेईल असं वाटतं तुम्हाला?
नक्की नक्की. मनसेला पक्षाला मतही पडतात. राजसाहेब खूप वेळा बोलतात मनसेला पक्षाला मतं पडतात, परंतु ती वोट चोरी होते. कितीतरी नेते आमचे आहेत मुंबईमधले कितीतरी असे नेते ज्यांना पक्षाला मतं पडलेत, पण ती मतं त्या निवडणूक आयोगापर्यंत पोहोचलेली नाहीत, कारण ती वोट चोरी होते. ती EVM तर्फे आपण आता जे रिसेंटली 2 दिवसापूर्वी झालेल्या संमेलनामध्ये दाखवलेलं आहे कशी वोट चोरी होते ते.
काय सांगायचं तुम्हाला?
ही यादी पनवेल विधानसभा 188 2024 ची यादी आहे. मी रायगड जिल्हा सरचिटणीस शेतकरी कामगार पक्षातर्फे आलेले. आताच इलेक्शन झाले आणि तुम्ही बघू शकता एका व्यक्तीच्या नावे 12 ठिकाणी नावं आहेत. हा घोळ कोणी केलाय? निवडणूक आयोगाने केलाय का बीजेपीने केलाय? हा खुलासा निवडणूक आयोगाने करावा ही अपेक्षा आहे.
नेमकी तुमची मागणी?
आमची मागणी एवढीच आहे, तुम्ही देशभर स्वच्छता अभियान राबवलं, एकदा मतदार यादी स्वच्छता अभियान राबवा आणि जे काय बोगस मतदार भरले ते बाहेर काढा.
पण नक्की वारंवार प्रत्येक राज्यामध्ये अशा जर वोटिंग निघत असेल तर कुठेतरी ही लोकशाही धोक्यात येण्याचे काम आहेत की नाही?
100% लोकशाही धोक्यात आहे, पूर्णपणे हुकुमशाही चालू आहे. आम्ही निवडणूक आयोगाला सोल्युशन देखील दिलेलं आहे, पण त्यांना ते मान्य करायचं नाही आहे. एका महिन्यामध्ये सर्व मतदार याद्या पुन्हा एकदा स्वच्छ होऊ शकतात, पण त्यांना ते करायचं नाही आहे, म्हणून ते सगळं काही हुकुमशाहीने निवडणुका लादत आहेत.
तर नक्की या लोकशाहीच्या काळामध्ये हिटलरशाही राबवण्याचं कुठेतरी सत्ताधारी काम करते असं वाटतं तुम्हाला?
हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही सगळे आज एकत्र आलेलो आहोत आणि म्हणून आम्ही आज सत्याचा मोर्चा काढलेला आहे. आज जर तुम्ही बघाल, सर्व पक्षांनी निवडणूक आयोगाला निवेदन दिलेलं आहे, 2-3 वेळा भेट देखील घेतलेली आहे, परंतु चुका दाखवून सुद्धा सुधारायचंच नसेल तर मग आमच्याकडे दुसरा पर्याय नाही, म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत मतदार याद्या स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत निवडणुका होऊन देणार नाहीत.
नाही, नक्कीच आता दादानी पण तेच सांगितलं. मीरा भाईंदर तुमच्या हातामध्ये काही कागदपत्र, त्याच्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
कागदपत्र म्हणजे तुम्हाला दाखवू शकतो मी, हे बघा ना, ही नावं सुद्धा वाचता येत नाही आहेत. फक्त ते नाव त्यांचा जो फोटो बघितल्यानंतर कळते ते मेल आहेत का फिमेल आहेत म्हणून. असे खूप काही घोळ आहेत. आमचे सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हा आता एक मेळावा घेतलेला होता, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा ते डेमो दाखवलेला होता. त्या डेमोमध्ये सुद्धा दिसत होतं, पण त्या डेमोवरती बोलायला कोणते अपोजिशनवाले विरोधक आहेत त्या डेमोवरती कोणी बोलत नाही. फक्त मोर्चा चालला, तो मोर्चा कसा काहीतरी करता येईल किंवा नावं ठेवतात असे त्यांचे पोपट, आता जे विरोधकांचे पोपट बाहेर निघालेले आहेत ते किती निघाले तरी पण आता तुम्ही बघू शकता स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पूर्ण रस्ता पॅक आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याच्यानंतर शिवसेना, खरी शिवसेना, त्याच्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी पक्ष, हे सर्वांचे कार्यकर्ते आज रस्त्यावरती उतरले. सामान्य नागरिकसुद्धा रस्त्यावरती त्यासाठी उतरले आहेत, कारण प्रत्येकाला वाटतंय की हे जे संविधान आहे वाचलं पाहिजे, कारण निवडणूक आयोग आहे तो आता कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा गुलाम झालेला आहे आणि त्याच्यामुळेच या गोष्टी घडत आहेत आणि अशा निवडणुका वापस होऊ नयेत म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी निवडणूक आयोगाला सरळ सरळ एक दिले आश्वासन, त्यांना धमकी दिलेली आहे की एक वर्ष लागला तरी चालेल, कारण 3-3 4-4 वर्ष झाले महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, अजून एक वर्ष लागलं तरी चालेल, पण निवडणुका याद्या ज्या आहेत त्या पूर्ण साफ करा आणि मगच इलेक्शन घ्या.
नाही, नक्कीच उद्धव ठाकरे यांनी आणि राज ठाकरे यांनी एल्गार दिल्यानंतर सर्वसामान्य व्यक्ती ही आंदोलनामध्ये सहभाग झाला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम जे उपस्थित सगळे आज तुम्ही हा जो मोर्चामध्ये रूपांतर म्हणजे रूपांतर वेगळ्या बघताय तुम्ही कसा जल्लोष आहे आणि भगवा जल्लोष आहे, त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय आणि आणखीन आव्हान करतोय, जे कुठे तुम्ही ट्रेनमध्ये बसमध्ये अटकले असाल त्वरित तिथे पोचा. पण अजून एक एवढं सांगेन की ही वेळ जी आलेली रस्त्यावर येण्याची, याचं कारण एवढंच आहे, काही दिवसापूर्वी जे आता जे सरकार आहे, जे CM बसलेत, त्यांनी एल्गार केलं होतं की मी पुन्हा येईन पुन्हा येईन, ते आम्हाला आज कळलं, कारण तुम्ही वोट चोर करून आलेला तेव्हा तुम्ही एल्गार केला, मी पुन्हा येईन, त्याचं कारण हेच आहे, तुम्ही ती तयारीच केली होती आम्हाला चोरी कशी करायची आणि ती पूर्ण प्लॅनिंगनी तुम्ही चोरी केलीत आणि आज सत्तेत बसलात, त्याचा तुम्हाला जाहीर निषेध करतो.
नाही, नक्कीच या मोर्चामध्ये युवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला दिसतो, त्याबद्दल काय सांगाल आपण?
नक्कीच या मोर्चाबद्दल उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी जो एल्गार केलेला आहे आणि आम्ही आधीपासून सांगत आलेलो आहे की निवडणूक आयोगाचं कार्यालय हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे, हे सरकारी अधिकारी नाही, हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून तिकडे कामं करतात एवढी वर्ष, म्हणून हे शिंदे गट, हे आमदार वगैरे सगळे निवडून आले, कारण ह्यांनाही माहिती आहे की आम्ही निवडून आलेलो नाही, आम्हाला वोट चोरी करून निवडून आणून गेलेलं आहे. म्हणून ह्यांच्यामध्ये जेव्हा आमदार निवडून आले तेव्हा त्यांचा जल्लोष नव्हता, काही नव्हता. हे निवडणूक आयोगाविरुद्ध जाहीर निषेध या मोर्चामध्ये आम्ही दाखवतोय.
नाही, नक्कीच या पैशाच्या माजापुढे सत्ताधारी आज इथे सत्तेवरती आले असा आरोप प्रत्यारोप झालेला आहे. तुम्ही महिलाही फार मोठ्या संख्येने, काय सांगाल आपण?
हो, नक्कीच झालेलं आहे, कारण हे पैशाच्या जीवावरतीच निवडून आलेले आहेत. एवढे पुरावे दिलेत की मतदार याद्यांमध्ये कुठे घोटाळे आहेत, काय आहे, तरी निवडणूक आयोगाचा काही उत्तर येत नाही, त्यांची उत्तरं BJP देतं. तर मग याचा अर्थ हे लोक असेच निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे हा आक्रोश मोर्चा आहे. आणि आता तर हे फक्त मला वाटतं असं एक इशारा आहे सरकारला, ह्याच्यानंतर काय होईल हे माहिती नाही.
महाराज की हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा. आमचे मोठे साहेब हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी हिंदू मुस्लिम ना करता शिवसेना पक्षामध्ये जातपात पाडली जात नाही. याच्यामुळे साबीरभाई शेख सारखे निष्ठावंतांनी मातोश्रीवर नमाज पडली. 18 बगर जाती जमातीला ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली असे आमचे महाराष्ट्राचे कुलदेवता छत्रपती शिवाजी महाराज त्यांची भूमिका आज पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे पार करत आहे. कारण त्यांचा हिंदुत्व पाहून आमच्यासारखे मुस्लिम त्यांना जोडले गेले. कारण त्यांचा हिंदुत्व, महिलांची सुरक्षा, बेरोजगारांना रोजगार, युवांना सर्व्हिस आहे, विकास कसा होईल, आपल्या देशाचा विकास, आपल्या महाराष्ट्राचा विकास, लोकांच्या घरातले चूड कसे भेटतील, ते हिंदुत्व आहे. आणि ते हिंदुत्व हे मुस्लिम मावळ्याचा 10 वेळा मानाचा मुजरा. भारत जलाओ पार्टी, भारत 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 जलाओ पार्टी आणि गद्दार मिंदे गटासारखा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून, हिंदू मुस्लिमांचे वाद करून घर पेटवायचे राजकारण त्यांच्याकडे, कारण त्यांचं हिंदुत्व नाही, फक्त हिंदुत्वाचा शेर की खाल में पहना हुआ भेड़िया है. तो ये भेड़िए को जवाब देने के लिए आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, साहेब संयम, तुम्ही संयमाचे नेते ओळखले जातात, पण तुमचे शिवसैनिकांपाशी एवढा संयम नाहीये साहेब. एकदा आदेश द्या, 100 गुन्हे अंगावर घेऊ, फाशीवर चढू, येत भर रस्त्यावर त्यांना लाता, त्यांना येत भर रस्त्यावर लाता खाली तुडून हा भगवा त्यांच्या छातीवर फडकू.
हा नक्कीच ताई, एका ठिकाणी लाडकी बहीण योजना म्हणून सांगितली जाते, आज तुम्ही महिला रणरागिणी आज इथे उतरले, काय सांगाल आपण?
काय सांगणार की आम्हाला साहेबांना सांगायचं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि जे आजकाल वोट चोरी चाललेली आहे ती नाही व्हायला पाहिजे, ते बंद व्हायला. आणि आम्हाला लाडकी बहीण हा नकोच आहे, पैसे नकोच आहेत आम्हाला.
बॅनर दाखवा त्यांना, देशाचे
हां.
काय आई सांगाल, एका ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे दिले जातात, नंतर गॅस सिलेंडरचे भाव वाढवले जातात, हे
खरे देशद्रोही कोणी?
मग पण ते नकोच आहे आम्हाला, लाडक्या बहिणीची योजनाच नको आहे आम्हाला.
कुठला सत्य आहे?
हे खाली आम्हीच दाखवतात आम्हाला. हा, बाकी हे ओढचोर वगैरे चालू आहे, ते तुमच्या आतून धंदे चालू आहेत आणि हे खाली महिलांना हे दाखवतात ते लोक. हा हा, बस, दुसरं आम्हाला काही नकोय, कळलं का? हा.
विशेषतः महाराष्ट्रामध्ये marathi टक्का घसरलेला आहे. marathi टक्क्यानंतर आज छटपूजेचं एवढा मोठं वातावरण हे सत्तेत येणारे करतायत, कुठेतरी वाटतंय की marathi माणसाला दाबण्याचं काम करतायत.
आज तुमचा संपूर्ण जो दूरसंचार विभाग असेल, पत्रकारिता असेल किंवा सर्वसमावेशक जो आपण मीडिया बोलतो, सोशल मीडिया, त्याला विकत घेण्याचा प्रयत्न होतोय आणि कित्येक असे पत्रकार हे विकले जात आहेत, ते दुर्दैव आहे. इथपासून मी सुरुवात करतोय, कारण पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्यामुळे आज जे आम्ही पाऊल उचललेलं आहे, शिवसेना, महाविकास आघाडी, मनसे, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि इतर सर्व सोबतीला असणारे, वोट चोरीच्या विरोधात असणारे सर्व पक्ष एकत्रित झालेले आहेत आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे भाजपला काय गरज आहे वोट चोरीच्या विरोधात बोलायला? आमचा निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा आहे. आमचं त्यांनाही आव्हान आहे की तुम्ही आमच्यात सामील व्हा. कोण आता तुम्ही निवडणूक आयोग पण विकत घेतलायत, तुम्ही न्यायालय विकत घेताय, तुम्ही न्याय विकत घेताय. हे तुमच्या बापाचं राज्य नाही आहे, हे आमच्या साहेबांचं राज्य आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा न्याय करू आम्ही.
तुम्ही आता जी भाजपाची गोष्ट बोलला, तिथे एक मराठीत म्हण आहे की बाळाला चिमटा काढला की बापाला लागतं, अशी कुठेतरी परिस्थिती निवडणूक आयोग आणि भाजपात आहे का?
अगदी तंतोतंत आपलं खरं हाच मुद्दा घेऊन आम्ही पुढे चाललोय. आम्हाला आदरणीय उद्धव साहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख, आदरणीय आदित्यजी ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांबद्दल आदर आहे, परंतु त्यांच्या विरोधात, ज्यांच्या विरोधात आम्ही मोर्चा काढतो ते यांना मिरची का लागते? सत्ताधाऱ्यांना मिरची का लागते? यांच्या बुडाखाली कोणी मिरच्या लावलेल्या आहेत? आज आम्ही तेच दाखवतोय तुम्हाला की लोकशाही मार्गाने आम्ही आज हा शांततेचा मोर्चा आहे. आम्ही संत नाही, शांत आहोत पण संत नाही. हे राष्ट्र जसं तुकोबारायांचं आहे, संतांचं आहे, तसं शिवाजी महाराजांचं पण आहे. हे हिंदुत्व आम्ही दाखवून देऊ. आमचं हिंदुत्व काय? आमच्याबरोबर मुस्लिम मावळे आहेत, आमच्याबरोबर सारे मावळे आहेत. आम्ही आज ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. नुसतं भारतात नव्हे, विदेशातही या मोर्चाची चर्चा होत आहे. वॉशिंग्टन पोस्टची तुम्ही उद्या हेडलाईन बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये बातमी दिसेल की ठाकरे ब्रँड हाच मुंबईचा खरा ब्रँड आहे. मुंबई नाही कुणाची, मुंबई आमच्या हक्काची, आमच्या बाळासाहेबांची.
एक घोषणा द्या. मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, मनसे असू दे किंवा शिवसेनेचा असू दे, तुम्ही बघू शकता नेते मंडळांचं आगमन झालं आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आज रस्त्यावरती जनसमुदाय हा उसळलेला आहे. तुम्ही कार्यकर्त्यांचा उत्साह बघू शकता. या वोट चोरीच्या विरोधामध्ये आज सर्वसामान्य नागरिक ह्या आंदोलनामध्ये, ह्या मोर्चामध्ये सहभाग झालेला आहे. नक्की आता निवडणूक आयोगावरती आणि या सरकारवरती काय फरक पडणारा हा खरंच येणारा काळ सांगेल. मी कॅमेरामॅनला सांगू शकतो की तुम्ही बघू शकता हा किती प्रवाह आलेला आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता पूर्णपणे चक्का जाम झालेला आहे. हा पूर्णपणे रस्ता तुम्ही पाहू शकता. सर्व पक्ष, सर्व विरोधी पक्ष जे आतापर्यंत चालत होते, आज सर्व कार्यकर्ते असू दे, नेते मंडळी असू दे, आज एका छताखाली आलेले आहेत. कुठेतरी मुंबईमध्ये ह्या होणाऱ्या मोर्चाची येणाऱ्या महाराष्ट्राच्या ह्या राजकारणामध्ये एक फार मोठी उलटापालट करू शकते. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल. मी विजय काते, मुंबई.